नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सोनसाखळी चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्यांना कल्याण क्राईम ब्रांचने केली अटक. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, ठाणे, बदलापूर, अंबरनाथ तसेच कल्याण शिळगाव डायघर परिसरातील महिला व पुरुषांच्या गळ्यातील जबरीने सोन्याचे मंगळसूत्र, चेन खेचून चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यांना कल्याण क्राईम ब्रांचने अटक केली आहे.
कोळशेवाडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेकडून करण्यात येत असताना या गुन्ह्यातील व ठाणे शहरात विविध ठिकाणी केलेल्या जबरी चोरीतील संशय इसम हे कल्याण जवळील आंबिवली परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आंबिवली परिसरातील इराणी वस्तीमध्ये सापळा लावून संशय इसम तौफिक तेजीब हुसेन वय एकोणतीस वर्ष, मोहम्मद अली उर्फ कालीचरण जवेरी अली वय छत्तीस वर्ष, अब्बास सल्लू जाफरी वय सत्तावीस वर्ष, सूरज उर्फ छोट्या मनोज साळुंखे वय एकोणावीस वर्ष यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडून ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या चेन स्नॅचिंग चाळीस गुन्हे, मोबाईल चोरीचे चोवीस गुन्हे, वाहन चोरीचे सहा गुन्हे असे एकूण सत्तर गुन्हे केले असल्याची कबुली दिली. त्यांनी चेन स्नॅचिंग करून बोरो केलेला एकूण एकावन्न तोळे वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने, चोवीस वेगळ्या कंपनीचे मोबाईल तसेच सहा मोटारसायकली, एक मारुती स्विफ्ट कार असा एकूण पन्नास लाख अठरा हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करून एकूण सत्तर गुन्हे उघडकीस आणण्यास यश आले असून मोबाईल चोरी व वाहन चोरीचे गुन्हे कोणकोणत्या ठिकाणी केले आहे याचा तपास सुरू आहे. कल्याण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उगलमुगले, पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील, पोलीस अंमलदार दत्तात्रय भोसले, विलास कडू, अनुप कामन, प्रशांत वानखेडे, गोरख पोटे, किशोर पाटील, उल्हास खंडारे, आदिक जाधव, सचिन वानखेडे, दीपक महाजन, गुरुनाथ जरंग, मिथुन राठोड, विजेंद्र नवसारे, विनोद चिन्ने, गोरख शेकडे, सतीश सोनवणे, रवींद्र लांडगे, महिला पोलीस अंमलदार ज्योत्स्ना कुंभारे, मीनाक्षी खेडेकर, मंगल गावित यांनी केली आहे.
वाडी गुन्हा नंबर नऊशे तीस ऑब्लिक चोवीस. सदरचा गुन्हा हा गुन्हे शाखेच्या युनिट तीनकडे तपासकामी होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये युनिट तीनचे अधिकारी P I Shinde, A P I Ugalmugle आणि पी एस I Patil आणि त्यांच्या टीमने अ, सदर गुन्ह्याचा तपास करत असताना त्याच्यामध्ये जे अटक आरोपी जे आहेत अ, तौफिक हुसेन, त्याचबरोबर मोहम्मद अली आणि सूरज उर्फ छोट्या साळुंके यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्या गुन्ह्याचा अधिक तपास करत असताना सदरचे आरोपी आणि त्यांचा जो सध्या ताब्यात असलेला साथीदार आहे अब्बास जाफरी, या सर्वांनी मिळून एकूण सत्तर गुन्हे केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्यामध्ये चेन स्नॅचिंगचे एकूण चाळीस गुन्हे आहेत, त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे चोवीस गुन्हे आहेत आणि सहा गुन्हे हे मोटरसायकल किंवा वाहन चोरीचे आहेत. तर असे एकूण सत्तर गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याचबरोबर या गुन्ह्याच्या अनुषंगानं तपासामध्ये एकावन्न तोळे पाचशे दहा ग्रॅम सोनं जप्त करण्यात आले आहे आतापर्यंत. त्याचबरोबर चोवीस वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आणि एकूण सहा वाहने, सहा motorcycle, Maruti Swift Dzire car असा मुद्देमाल एकूण पन्नास लाख अठरा हजाराचा जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या तपासामध्ये एकूण जे चाळीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत, सत्तर गुन्हे जे उघडकीस आलेले आहेत, त्या अनुषंगाने अजून अधिकचा तपास सुरू आहे. अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता त्याच्यामध्ये आहे.
सर, मूळचे आरोपी कुठले आहेत? आरोपीचं बॅकग्राऊंड काय? कारण की काही एक आरोपीचं वय एकोणीसच पाहायला मिळतं.
हे जे मूळ आरोपी जे आहेत हे कल्याण आणि इतर डोंबिवली परिसरातच राहणारे आहेत. काही मूळ जे आहेत जे इतर राज्यातले कर्नाटकचे पण आहेत. या आरोपींवर इतर काही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे का, त्या अनुषंगाने आपण तपासामध्ये अधिकची माहिती घेत आहोत.
नेमके सर, हे कशा पद्धतीने गुन्हे करायचे आणि सत्तर गुन्हे आपल्या आयुक्तालयात घडतायत इतके दिवस?
हे जे मोबाईल स्नॅचिंग आहे किंवा स्नॅचिंग चेन स्नॅचिंग आहे, जे महिला किंवा पुरुष देखील याच्यामध्ये काही विक्टीम आहेत, ते मंगळसूत्र असेल किंवा चेन असतील, सोन्याचे दागिने आहेत, ते त्यांना कॉर्नर करून किंवा अज्ञातस्थळी गाठून त्यांचे जे सोन्याचे दागिने आहेत ते हिसकावून घेऊन जायचे. त्याचबरोबर जे पायी जात असताना किंवा मोटरसायकलवर जात असताना जे विक्टीम्स आहेत, जे पीडित आहेत, जे मोबाईलवर बोलत असताना त्यांचा मोबाईल खेचून घेऊन जाणे, जबरीने चोरून घेऊन जाणे आणि एक स्विफ्ट डिझायर कार आणि मोटरसायकल त्यांनी ते त्यांच्या इतर बनावट चाव्या असतील किंवा इतर पद्धतीनं ते चोरून नेलेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.